जवळजवळ 27 वर्षांनंतर दिल्लीत भारतीय जनता पक्षाचा वनवास संपलाय असंच म्हणावं लागेल. कारण विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने अरविंद केजरीवालांच्या आम आदमी पार्टीची 11 वर्षांची सत्ता उलथावून लावली. आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत दिल्ली विधानसभेच्या निकालाची आकडेवारी पाहिली तर 70 जागांपैकी 47 जागांवर आघाडी मिळवत भारतीय जनता पक्षाने स्पष्ट बहुमताचा आकडा पार केलाय. तर आम आदमी पार्टी अवघ्या 23 जागांवर घुटमळताना पाहायला मिळते. तर स्वतः arvind kejriwal आणि मनीष सिसोदियांचा पराभव झालाय. आता मेन गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्ष दिल्लीत सरकार बनवणार हे स्पष्ट झालंय, पण त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार हे अजून काही स्पष्ट झालेलं नाही. त्याच पार्श्वभूमीवर आपण आता आढावा घेणार आहोत की भाजपकडून मुख्यमंत्री पदासाठी कोणाचं नाव पुढे येऊ शकतं. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. तर दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सद्यस्थितीत 6 चेहरे दिसत आहेत, पण आपण फक्त 5 चेहऱ्यांचाच आढावा घेणार आहोत. त्यात सर्वात आघाडीवर नाव दिसतंय ते म्हणजे प्रवेश वर्मा यांचं. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून अरविंद केजरीवालांच्या विरोधात मैदानात असलेले प्रवेश वर्मांनी दणदणीत विजय मिळवलाय आणि तेही 3000 मतांनी. पण फक्त हेच त्यांचं मुख्यमंत्री पदावर बसण्याचं कारण होऊ शकत नाही. त्याची कारणं पाहिली तर त्यांना आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ओळखलं जातं. शिवाय ते बऱ्याच वर्षांपासून केजरीवालांच्या विरोधात काम देखील करतात आणि भविष्यात देखील आम आदमी पक्षाला आणि अरविंद केजरीवालांच्या राजकारणाला काउंटर करण्यासाठी आक्रमक चेहऱ्याचीच गरज लागणार आहे. मग अशातच वर्मांना मुख्यमंत्री बनवलं जाऊ शकतंय. आता दुसरा क्रमांक लागतो तो म्हणजे विजेंद्र गुप्ता यांचा. दिल्ली विधानसभेत भारतीय जनता पक्षाकडून विरोधी पक्षनेता म्हणून काम करणारे विजेंद्र गुप्ता यांचं नाव देखील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आपल्याला दिसत आहे. विधानसभेत गुप्तांनी आम आदमी पक्षाची लिकर पॉलिसी असेल, शिक्षा पॉलिसी असेल किंवा शीश महालाचा मुद्दा असेल यावरून घेरण्याचा प्रयत्न केला. विधानसभेत भारतीय जनता पक्षाकडे फार थोडं संख्याबळ असताना देखील विजेंद्र गुप्तांनी भाजपसाठी खिंड मोठ्या जोमानं लढवण्याचं काम केलं. आता दिल्लीत भाजपचं सरकार बनत असताना विजेंद्र गुप्तांचा देखील विचार नक्कीच मुख्यमंत्री पदासाठी केला जाऊ शकतो. तर भाजपसाठी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत तिसऱ्या क्रमांकावर वीरेंद्र सचदेवा येताना दिसतात. आता प्रवेश वर्मा आणि विजेंद्र गुप्ता हे दोन नावं आक्रमकतेसोबत वादग्रस्त वक्तव्य करण्यात देखील ओळखले जातात. पण दिल्ली भाजपचे प्रदेशाध्यक्ष वीरेंद्र सचदेवांना राजकारणात आपली प्रतिमा एक शालीन नेता म्हणून प्रस्थापित करण्यात यश मिळवलंय. अशात केजरीवालांच्या शालीनतेला शालीनतेनं उत्तर द्यायचं असेल तर भविष्याचा विचार करून भाजप वीरेंद्र सचदेवांच्या नावाला समोर करू शकतो. यापूर्वी देखील भाजपनं मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये हा डाव खेळून बघितलाय. आता चौथा क्रमांक लागतो तो म्हणजे मनजिंदर सिंग सिरसांचा. दिल्लीमध्ये शीख समुदाय मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय पुढच्या वर्षी पंजाबमध्ये देखील विधानसभा निवडणूक होणार आहे.
तिथं सध्याला आम आदमी पक्षाचे भगवंत मान मुख्यमंत्री आहेत. मग अशा दिल्ली आणि पंजाब या दोन्ही राज्यातील शीख समुदायाला खुश करण्यासाठी भारतीय जनता पक्ष एखाद्या शीख चेहऱ्यावर डाव खेळू शकतोय. त्यासाठी मनजिंदर सिंग सिरसांचं नाव आघाडीवर येताना दिसतंय. शिवाय त्यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी आणि विशेष करून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी अगदी चांगले संबंध आहेत. तर पाचव्या क्रमांकावर नाव येऊ शकतं ते म्हणजे मनोज तिवारी यांचं. बिहारी मूळचे असले तरीही मनोज तिवारी हे कुठेतरी येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री होण्याची शक्यता दिसते. दिल्लीमध्ये बिहारींमधून स्थलांतरित झालेले नागरिक देखील मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांचा देखील कुठेतरी विचार भाजपकडून केला जाऊ शकतो. शिवाय महत्वाची बाब म्हणजे मनोज तिवारी हे बऱ्याच दिवसांपासून केंद्राच्या राजकारणात आहेत. त्यामुळे त्यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी जवळचे संबंध आहेत. केंद्राच्या राजकारणात मनोज तिवारींना मोदी शहा यांच्या मर्जीतला नेता म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे या गोष्टीचा विचार करून मनोज तिवारींना केंद्रातून दिल्लीत पाठवलं जाऊ शकतंय. तर हे होते 5 नावं येणाऱ्या काळात दिल्लीत भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री होऊ शकतात यांची. त्याशिवाय मोहन बिष्ट यांच्या नावाची देखील चर्चा होते, पण त्यांची शक्यता थोडी कमी वाटते. पण आम्ही सांगितलेली 5 नेते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर आहेत. तर आता तुम्हाला काय वाटतं, दिल्लीत भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री कोण होणार हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा.